भारतातील कोणत्याही बँकेत जर तुमचं अकाउंट असेल तर हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण RBIने सर्व बँकेच्या वेबसाईटमध्ये एक छोटासा बदल केला आहे आणि हा छोटासा बदल जर तुम्ही लक्षात घेतला तर तुमचं मोठं नुकसान होण्यापासून नक्कीच वाचणार आहे. आता RBIने भारतातील सर्व बँकांना एक नवीन डोमेन दिला आहे, तो म्हणजे .bank.in. म्हणजे सर्व बँकेच्या वेबसाईटमध्ये हा डोमेन आता लागणार आहे. उदाहरणार्थ तुमचं जर HDFC बँकेमध्ये अकाउंट आहे तर तुमच्या बँकेची वेबसाईट आता hdfc.bank.in झालेली आहे. म्हणजे भारतातील सर्व बँकांच्या वेबसाईटच्या शेवटी आता .bank.in हा डोमेन लागणार आहे. त्यामुळे आपल्या बँकेच्या वेबसाईटवर जात असताना जर तिथं .com लिहिलेलं आलं असेल तर समजून जा की ती वेबसाईट खोटी आहे आणि त्याच वेबसाईटवर जर .bank.in आलेलं असेल तर समजून जा की ती वेबसाईट जेन्युइन म्हणजे खरी आहे. आता आपण नेट बँकिंग करण्यासाठी अनेक वेळा बँकेच्या वेबसाईटला भेट देतो, त्यामुळे अनेक अशा वेबसाईटसुद्धा आहे की त्या हॅकरनी बनवल्या आहे आणि अनेक लोक त्या वेबसाईटवर जाऊन नेट बँकिंगसुद्धा करतात. त्यामुळेच RBIने हा छोटासा बदल केला आहे. आणि जर तुम्हाला कोणी अनोळखी क्रमांकावरून बँकेची लिंक पाठवली तर तिथं जर .com लिहिलेलं असेल तर तुम्ही समजून जा की ती वेबसाईट पूर्णतः खोटी आहे. आणि जर कोणत्या वेबसाईटच्या शेवटी .bank.in हा डोमेन आला असेल तर समजून जा की ती वेबसाईट खरी आहे. आता तुम्हाला वाटत असेल की कोणीही हॅकर .bank.in हा डोमेन घेऊ शकतो, तर असं नाही आहे. सरकारने फक्त बँकांनाच हा डोमेन दिलेला आहे. त्यामुळे ही छोटीशी गोष्ट तुम्ही पण लक्षात घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका.